मकर संक्रांतीच्या सर्वच सबस्क्रायबर व्ह्युअर्सला हार्दिक शुभेच्छा. तुमचा हे सण अतिशय सुखदायी उल्हास घेऊन येवो ही ईश्वरचरणी प्रार्थना. निवडणुकीच्या ऐनवेळी सरकारकडून दिव्यांगांना फसवण्यात आलेलं आहे. म्हणजेच संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांना भ्रमित करण्यात सरकारला यश आलेलं आहे. मित्रांनो, हे नेमकं काय मॅटर आहे हे आजच्या या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तर सगळ्यांना हात जोडून विनंती आहे, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन ऑलवर सेट करा. व्हिडिओ इतरांपर्यंत पोहोचवा, लाईक करा आणि कमेंट करा. तर बघा मित्रांनो, संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जानेवारीचा हप्ता तर आलेलाच नाही, पण डिसेंबरचा हप्ता 2 जानेवारी पासून देण्यात आला होता, म्हणजे तो देण्यात आलेला आहे. पण निवडणुकीच्या ऐनवेळी सरकारने काय दगा दिलेले आहे ते आता जाणून घेणार आहोत मित्रांनो. बघा, आज तारीख 13 आहे, 31 प्लस म्हणजे 1 प्लस 13 असे 14 दिवस होतात, बरोबर ना? तर एकूण 14 दिवसामध्ये लाडकी बहीण योजनेच्या महिलांना 3000 रुपये देण्यात आलेले आहेत. तुम्ही बघा, 31 तारखेला 1500 आलेत आणि आज सुद्धा 1500 रुपये जमा झालेले आहेत. पण 31 प्लस 13 असे 44 दिवस होतात. किती? 44. 44 दिवसात दिव्यांगांना फक्त आणि फक्त 2500 रुपये आलेले आहेत. 14 आणि 44 किती मोठा अंतर आहे मित्रांनो, बरोबर ना? तर बघा कसं आहे मित्रांनो, हे जे सगळे काही ड्रामे चाललेले आहेत सरकारकडून, लोकांना भ्रमित करण्याचं काम हे लोक सध्याला करत आहेत. ते कसं सांगतो, संजय गांधी विभागामध्ये मी चौकशी केलेली आहे. चौकशी केल्यानंतर तिकडून मला अशी माहिती मिळाली की संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थ्यांकरिता पैसे कधी वितरण होणार आहेत याविषयीची ऑफिशियल डेट अनाउन्समेंट झालेली नाही आणि तसाही शासन निर्णय आलेला नाही. मग माझा एक प्रश्न सरकारला आहे, संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थ्यांकरिता शासन निर्णय मागच्या महिन्यामध्ये काढण्यात आला नाही, बरोबर? आणि तारीख सुद्धा निश्चित केली गेली नव्हती. पण लाडकी बहीण योजनेचे जे लाभार्थी आहेत यांच्याकरिता न शासन निर्णय आहे न तारीख डिक्लेरेशन आहे. तारीख अनाउन्समेंट नाही झाली तरी यांना 3000 रुपये आले कसे? आता तुम्हाला वाटेल यात सरकारचा दोष काय आहे?
हे तर काम सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाचं आहे, बरोबर ना? हे तेवढंच खरं आहे मित्रांनो. जर राज्य शासन लाडक्या बहीण योजनेकरिता पैसा देऊ शकते, म्हणजे निधी उपलब्ध करून देऊ शकते, तर संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थ्यांकरिता निधी उपलब्ध का करून देत नाही? मागच्या आठवड्यामध्ये एक पोस्ट कुठल्या तरी एका मंत्र्याने टाकलेले होते फेसबुकला की लाडक्या बहीण योजनेच्या महिलांना पैसे मिळणार आहेत, 3000 त्यांनी सांगितलं होतं, 3 नाही पण 1.5 आले. मग अशीच अनाउन्समेंट एखादा मंत्री दिव्यांग योजनेच्या लाभार्थ्यांकरिता पोस्ट का करत नाही किंवा दिव्यांगांसाठी निधी पुरेसा उपलब्ध का करून दिला जात नाही? 2024 मध्ये आलेल्या या योजनेला एवढा भाव मिळतोय, मग दिव्यांगांकडे लक्ष कोण देणार आहे? मी मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेलंच होतं की ही जी योजना शासनाने सुरू केली होती ना, सत्ता परिवर्तनाकरिता गेम चेंजर म्हणून या योजनेचा वापर हत्यार स्वरूपात सरकार करत आहे म्हणायला हरकत नाही, बरोबर ना? दिव्यांग ओरडून बोंबलून खसा फाडून निवांत शांत बसून राहतो. लोकांना वाटतं कुत्र भुकतंय ना, भुकू द्या. मग मला एक सांगा, ज्या महिला रोज मजुरी कमवून पोट भरतात, घरदार चालवू शकतात, अशा लोकांना तुम्ही अधिक वाव देता. मग जे खरोखरच गरजू आहेत यांचं काय होणार, यांना कोण देणार? हे बघा कसं आहे मित्रांनो, सत्ता खिशात आली की या लोकांना वेगळीच नशा चढते. या लोकांना दिव्यांगांच्या मताशी गरज नाही. दिव्यांग जेमतेम 30 लाख आहेत आणि महिलांची संख्या 2 कोटी 46 लाख आहे योजनेनुसार. मग जिथे 30 लाख वोट नाही मिळाले तिकडे 2 कोटी 46 लाख वोट यांना मिळणार ना. ही एक वोट बँकिंगची राजनीती सध्याला महाराष्ट्रामध्ये खेळली जात आहे. सरकारला विचारणार कोणी नाही, मोनोपॉली करत आहे सध्याला. मोनोपॉली म्हणजे मनमानी, तानाशाही म्हणतो ना आपण त्याला. जोवर वरपर्यंत तुम्ही जाणार नाही, पोहोचणार नाही, तोपर्यंत दिव्यांगांकडे असंच दुर्लक्ष होणार आहे.
बघूया रात्री 7-8 वाजेपर्यंत पैसे येतील का? आलेच तर ठीक आहे, नाहीतर मग विचार करण्यासारखी गोष्ट आहे. तुम्हाला एक नंबर देतो मी, त्या नंबरवर तुम्ही प्रत्येकाने कॉल करायचा आहे आणि जानेवारीचा हप्ता कधी मिळणार आहे याविषयी सगळ्यांनी चौकशी करायची आहे. नंबर आहे 022, हा STD code आहे, ठीक आहे. तर नंबर पुढे बघा, 61 31 64 24, 022 6131 6424 या क्रमांकावर सोमवार ते शुक्रवार सकाळी 9 ते संध्याकाळी 5च्या दरम्यान तुम्ही कधीही कॉल करून संजय गांधी निराधार योजनेची माहिती घेऊ शकता. आणि सरकारला विचारण्याकरिता एकच आपल्याकडे पर्याय उरलेला आहे, तो पर्याय म्हणजे वोटिंग न करणे. हा एक पर्याय मला तरी वाटतं. तुम्हाला काय वाटतंय हे मला कळवा आणि तुम्ही या माझ्या मताशी सहमत असाल तर व्हिडिओ शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. मी भेटतोय का नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत मला द्या रजा. जय हिंद, वंदे मातरम.